नमस्कार, मी ओम सावळे, S M L प्रतिनिधी, येवला. एस एम एलच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपल्या स सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. जाणून घेऊ शेतकऱ्याचं मनोगत शेतकऱ्याच्या बांधावर. नमस्कार.
नमस्कार, मी संतोष वाळके बोलतो.
नमस्कार.
नमस्कार, रामदास भागवत नरोडे.
बर, किती गेली या वर्षी लागवड?
दोन एकर लागवड केली, एक एकर रोपे.
बर, तर मग आपलं हे रोप आहे, तर काय या वर्षी काय रोपात तुम्हाला बदल वाटला, काय वापरलंय तुम्ही?
याला आम्ही टेक्नॉलॉजी चार किलो वापरलं आणि बुलटन वापरलं अडीचशे ग्रॅम.
बर, काय एकंदरीत तुम्हाला काय फायदे वाटले Techno-Z आणि बुलटन वापरल्यावर?
एक मुळ्यांची संख्या वाढली, रोपाच्या मुळांची कूज झाली नाही, हिरवागार झाला आणि एकसारखं रोप झालेलं आहे.
तर एकंदरीत तुम्ही बघू शकता Techno-Z आणि बुलटन वापरायचे फायदे आहेत. Techno-Z एकरी चार किलो आणि बुलटन अडीचशे ग्रॅम हे आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या रोपाची मर होणार नाही आणि कांदा एकसारखा सामान निघेल. धन्यवाद.